नमस्कार मंडळी, बीड जिल्ह्यातील सहा मतदारसंघापैकी तीन मतदारसंघामध्ये अटीतटीची लढत झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. या मतदारसंघामध्ये दोन महायुती तर एक महाविकास आघाडीचा उमेदवार शेवटी विजयी झालेला आहे. तर नमस्कार मंडळी, तुमचं Maharashtra Tak मध्ये स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील सहा मतदारसंघापैकी तीन मतदारसंघामध्ये महायुती व महाविकास आघाडीच्या उमेदवारामध्ये अटीतटीचा सामना झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. सर्वप्रथम मतदारसंघ येत आहे तो म्हणजे माजलगाव मतदारसंघ. माजलगाव मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार असलेले प्रकाश सोळंके व महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले मोहन जगताप यांच्यामध्ये अटीतटीचा सामना झाल्याचे पाहण्यास मिळाले आहे. सुरुवातीच्या फेरी मोहन जगताप हे आघाडीवर असल्याचे पाहण्यास मिळत होते, तर शेवटी मात्र प्रकाश सोळंके यांनी या अटीतटीच्या लढतीमध्ये बाजी मारल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. प्रकाश सोळंके हे 5871 मतांनी माजलगाव विधानसभा मतदारसंघामधून अजित पवार गटाकडून विजयी झालेले आहेत. तर दुसरा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे केज. केज मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार असलेल्या नमिता मुंदडा व महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले पृथ्वीराज साठे यांच्यामध्ये अटीतटीचा सामना झाल्याचे देखील पाहण्यास मिळाले आहे. ह्या अटीतटीच्या सामन्यामध्ये नमिता मुंदडा ह्या 2695 मतांनी विजय झाले आहेत. तर सर्वांचेच बीड जिल्ह्याकडे लक्ष लागलेले होते तो मतदारसंघ म्हणजे बीड. बीड मतदारसंघामध्ये क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर अशी लढत सुरुवातीपासून पाहण्यास मिळाली होती. योगेश क्षीरसागर हे जवळपास 11व्या फेरीपर्यंत आघाडीवर असल्याचे पाहण्यास मिळत होते, परंतु त्यानंतर संदीप क्षीरसागर हे आघाडीवर आले आणि ते कायम आघाडीवर राहिल्याचे पाहण्यास मिळाले असून संदीप क्षीरसागर हे शेवटी 5000 मतांनी विजयी झालेले आहेत. बीड जिल्ह्यातील हे तीन मतदारसंघ आहेत. या तीन मतदारसंघामध्ये अटीतटीचा सामना झाल्याचे पाहण्यास मिळाले आहे. अशीच अपडेट वेळोवेळी जाणून घेण्यासाठी Maharashtra Tak चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.